स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या, अशी मागणी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केंद्रातील मोदी सरकारकडे केली आहे. नरसिंहराव, चौधरी चरण सिंग, प्रणब मुखर्जींना भारतरत्न सन्मान घोषित करून केंद्रातील भाजप प्रणित सरकारनं राजकीय औदार्य दाखवलंच आहे, तर मग बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न घोषित करून हेच औदार्य दाखवावं, असं राज ठाकरेंनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय. राज ठाकरेंनी पोस्टमध्ये नेमकी काय मागणी केली आहे, आपण बघूयात. नरसिंहराव, चौधरी चरण सिंग, प्रणब मुखर्जींना भारतरत्न सन्मान घोषित करून केंद्रातील भाजप प्रणित सरकारनं राजकीय औदार्य दाखवलंच आहे, तर मग बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न घोषित करून हेच औदार्य दाखवावं. देशातील प्रख्यात व्यंगचित्रकार आणि देशभरातील तमाम हिंदूंची अस्मिता जागृत करणाऱ्या अद्वितीय नेत्याला हा सन्मान मिळायलाच हवा, अशी मागणी राज ठाकरेंनी केली आहे. बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा ज्यांच्याकडे आलाय अशा माझ्यासारख्या अनेकांसाठी तो अत्यानंदाचा क्षण असेल, अशी पोस्ट राज ठाकरेंनी लिहिलेली आहे. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंसोबतचा आपला जुना फोटो देखील या पोस्टसोबत शेअर केलाय.